काल पुसेसावळीच्या सभेमध्ये एक जण म्हणले की धनशक्तीच्या विरुद्ध जनशक्तीची लढाई. तर खरं तर आपण कराड तालुक्यातले सगळेजण आहोत. धनशक्ती कुणाकडे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी जो साखर कारखाना उभा केला, त्या आयत्या साखर कारखान्याचे मालक कोण झाले आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि गेली 25 वर्ष स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी उभारलेल्या संस्थांच्या जीवावरती कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातल्या अनेक लोकांची पिळवणूक करून इथल्या विद्यमानांनी 25 वर्ष सत्ता गाजवण्याचं काम केलेलं आहे. आणि आमच्यासारख्या शेतकऱ्यांची मुलं ज्या अनेक समाजाचा सेवेचं व्रत घेऊन आम्ही राजकारणामध्ये काम करत असताना कोणीतरी आरोप करायचा की जनशक्तीच्या धनशक्तीच्या विरोधात जनशक्ती. मित्र, आपण समोर बसलेले सगळे युवक बांधव, धनशक्ती कुणाकडे आपण सगळ्यांनी बघितली पाहिजे. यांच्याकडे वैयक्तिक एकही व्यवसाय नसताना आपण साधी ग्रामपंचायतची इलेक्शन लढत असताना आपल्या नाकामध्ये दम येतो. हे गेले अनेक वर्ष यांचा वैयक्तिक कुठलाही व्यवसाय नसताना सह्याद्री सहकारी साखर कारखान्यासारखा साखर कारखाना हा सहकारातला तुमच्या आमच्या शेतकऱ्याचा साखर कारखाना. मग तुम्ही एवढी इलेक्शन कशाच्या ताकदीवरती लढता, हाही प्रश्न कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातल्या अनेक कार्यकर्त्यांच्या आणि शेतकऱ्यांच्या मनामध्ये. अनेक वर्ष तुम्ही दिशाभूल केली, लोकांची पिळवणूक केली, परंतु या वेळेला कराड उत्तरची जनता तुम्हाला घरी बसवल्याशिवाय राहणार नाही, हा या मसूरच्या सभेमधून आपल्याला शब्द देतो. आणि इथले विद्यमान आमदार आणि त्यांची पिलावर सांगते की आजची आमची लढाई ही धनशक्तीच्या विरोधात जनशक्तीची आहे. ज्यावेळेला आपण गावोगावी मेळाव्यासाठी जातो त्यावेळेला लोकांचा उत्स्फूर्त असणारा प्रतिसाद हा बघितल्यावरती खऱ्या अर्थानं आपली धनशक्तीच्या विरोधात आपली जनशक्तीची लढाई आहे हे आपल्या सगळ्यांच्या लक्षात आलं पाहिजे. ज्या शेतकऱ्यांच्या साखर कारखान्यामध्ये काम करत असणारे नोकरदारांच्या वरती प्रेशर करून लोकांना वेठीस धरण्याचं काम गेल्या 4-5 दिवसामध्ये केलं जातं. तुम्ही सगळी शेतकऱ्याची मुलं, शेतकरी बांधव इथं बसलेला, कधीतरी आपल्या मनामध्ये एक चीड निर्माण झाली पाहिजे की ज्या व्यक्तीने 25 वर्षामध्ये एकही काम न करता या मतदारसंघावर ते 25 वर्ष राज्य करतात. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, या मसूर आणि या परिसरामध्ये शेतीला तरी पाणी आहे, त्या विद्यमान आमदारांना देता आलं का? अजूनही या गावोगावी रस्त्यांचे प्रश्न प्रलंबित आहेत, विजेचे प्रश्न प्रलंबित आहेत, युवकांच्या रोजगाराचा प्रश्न प्रलंबित आहे. हे प्रश्न कोण सोडवणार आहे? इथं आपल्या कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये एक तासवडे सारखी MIDC आहे. त्या MIDC मध्ये गेल्या 25 वर्षामध्ये इथल्या विद्यमानांनी एकतरी व्यवसाय आणला का? माझ्या इथल्या युवकांना हाताला काम दिलं का? याचा विचार करण्याची खऱ्या अर्थानं गरज आहे. इलेक्शनच्या काळामध्ये आपण सगळ्यांनी एकमेकाच्या तोंडाकडे बघून चालणार नाही. पुढचे 8 दिवस आपल्याला डोळ्यात तेल घालून काम करावं लागेल. आपण प्रत्येक युवकानं पेटून उठावं लागेल, तरच इथली धनशक्ती आपण हटवू शकतो. केंद्र सरकार, राज्य सरकार सगळं तुम्हाला देतंय. मी असेल, धैर्यशील दादा, मनोज दादा घोरपडे, आम्हाला रात्री 12ला जरी फोन केला तरी तुमचं काम ऐकतोय आम्ही. पण इथल्या विद्यमान आमदाराच्या दारामध्ये तुम्हाला 2-2 तास उभा राहायची वेळ आलेली आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. बघा, आज इलेक्शनच्या काळामध्ये आपण काहीतरी समर्पण दिलं पाहिजे. तुमच्या सगळ्यांचा आवाज होता की यावेळेला एकाच एक लढाई करा. मी धैर्यशील दादांनी जीवावरती की मनावरती दगड ठेवून याला आम्ही एकाच एक उमेदवार तुमच्या समोर दिलेला आहे. तुमची इच्छा होती की आम्हाला कमळ चिन्ह पाहिजे, तेही राज्याच्या नेतृत्वाला विनंती करून आम्ही इथं कमळ चिन्ह दिलेलं आहे. आता लढाई आमच्या हातामध्ये राहिलेली नाही. लढाई कुणाच्या हातामध्ये आहे? आवाज करून सांगा, जोरात आवाज आला पाहिजे. लढाई आता माझ्या तुमच्या हातामध्ये आहे. तुम्ही गावामध्ये बूथवरती काम केलं पाहिजे. पुढचे 8 दिवस घरोघरी गेलं पाहिजे, लोकांना समजून सांगितलं पाहिजे. 80 कोटी लोकांना मोफत रेशनिंग मिळतंय.
सगळ्या योजना लोकांना समजून सांगा. इथल्या विद्यमान आमदारांनी एक तरी संजय गांधी सारखं, तुम्ही इथं मसुर घाटातले सगळे कार्यकर्ते आहे, गावामध्ये एक शोधून व्यक्ती काढा की त्याला संजय गांधीची निराधारची पेन्शन चालू इथल्या आमदारांनी केली आणि तो माणूस उद्या मला सकाळी दाखवा. एकही वैयक्तिक काम इथल्या विद्यमान आमदारांनी केलेलं नाही. मी जाणीवपूर्वक तुम्हाला सांगतोय, आपण सगळ्यांनी सजग राहिलं पाहिजे, तत्पर राहिलं पाहिजे. तुम्ही जर असं अर्धे इकडं अर्धे तिकडं अर्धे बाहेर उभा राहिला आणि उद्याच्या लढाईमध्ये सगळे जर एकत्र सामील नाही झालो तर इथला धनशक्तीवाला आपण हटवू शकणार नाही. लक्षात घ्या सगळे मित्र, तुम्हाला संकल्प करावा लागेल. आज मसुर गटामध्ये प्रत्येक बूथ आपल्याला वाढवून घालवायचा आहे. आज इथं 80 वर्षातले तरुण नेतृत्व तुमच्यासाठी इथे येऊन बसलेलं आहे. आपणच्या सारखा 75 वर्षाचा युवक इथे येऊन तुमच्या समोर बसलेला आहे. गेली 30 वर्ष ही व्यक्ती या व्यक्ती झगडतायत की इथलं धनशक्ती हटवण्यासाठी. कधीतरी तुमच्या युवकांच्या मनामध्ये राग निर्माण होणार आहे का नाही?